नंतर या कवी संमेलनाचा समारोप दादांच्या कवितेनं होईल. दुःख अडवायला, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू एक तू एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. हे माझ्या मित्रांसाठी खास. यानंतरची समारोपाची कविता. शर्टच्या कलरचा विषय झाला. मी सकाळी खरंच हिरवा शर्ट घातला होता, पण सगळे फोटोग्राफर ओळखीचे आहेत, म्हणलं वेगळा शर्ट घातला तर आणखीन फोटो काढतील. एकाच कलरचे फोटो म्हणल्यास बघणारे म्हणतील ह्याच्याकडे काय एकच शर्ट आहे का काय, म्हणून शर्ट बदललं. मला काळा रंग आवडतो म्हणून काळं घालणार होतो, तुम्ही नको म्हणले म्हणून काळं मफलेर टाकलंय. हाय काळं, उगं हे फोकस लावलंय म्हणून दादा तुम्ही मी दोघं बी चमकाला. आणि लय हसू नका, काळा रंग चांगला असतंय. गावामध्ये जे काळं पोरगं असतंय त्याला लोक म्हणतात कसं दिसतंय इठ्ठलावानी, आणि गावात जे लई पांढरा असतंय लोक म्हणतात निवळ पांढरी. गोऱ्या रंगाबद्दल गाणं आहे, गोरे रंग पे न इतना गुमान कर, गोरा रंग तो दिन में ढल जाएगा. आणि काळ्या रंगाबद्दल गाणं आहे, हम काले हुए तो क्या हुआ. हे सगळे माझे भाऊ आहेत, यांचा आतला आवाज बाहेर आला, दिलवाले हे. आणि काळा रंग निर्मितीचा रंग आहे. आपण सगळे शेतकरी आहेत. शेतकऱ्याच्या पोराला पांढरा आभाळ बघून आनंद होतोय का? होतोय का? आणि एखादं पा-, शेतकऱ्याचं पोरग पांढऱ्या आभाळाला बघून जर म्हणलं wow very beautiful, today's nature is very sweet, तर समजायचं हे डोक्यावर पडलंय, नाही तर याचे चार आणे हरवलेत. पण पांढऱ्या आभाळामध्ये काळे ढग दाटून आले की प्रत्येकाला आनंद होतो, कारण काळे ढग आले म्हणजे आता पाऊस येणार आणि माझ्या बापाची काळी जमीन हिरवी गार होणार. हा आशावाद फक्त काळ्या रंगाच्या ठिकाणी आहे. आदरणीय दिनाफड सरांनी मला सकाळीच ती गोष्ट सांगितली आहे आणि याच्यासाठी ही गोष्ट सांगतो. वामनदादा कर्डक काळ्या रंगाचं वर्णन करताना असं बोलतात, त्या चार ओळी ठेवतो आणि कविता तुमच्या समोर ठेवतो. वामनदादा कर्डक काळ्या रंगाबद्दल बोलताना बोलतात, काळ्या धरणी वरले काळे, काळ्या धरणी वरले काळे, काळाने विणलेले जाळे, करील काही काळे आता काळ्या करणी सवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे. आणि हे इथं बसलेले आहेत ना, हे सगळे तुफानातले दिवे आहेत.